नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे निवडणुकीचा आपापला अंदाज. सविस्तर वृत्त असं आहे की महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे मतदान संपन्न झालंय. यात आष्टी मतदारसंघ हा 3,86,358 मतदार आहेत. त्यामध्ये झालेले मतदान 2,82,246 हा 71.86% हायप्रोफाइल आणि चर्चेतील मतदारसंघ राहिला आहे. इथे महायुतीच्या दोन पक्षात मैत्रीपूर्ण लढत होत आहे. भाजपाचे सुरेश आणि बंडखोर भीमराव धोंडे यांच्यात तर मुख्य लढत होत आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार मेहबूब शेख यांचं वर्चस्व प्रस्थापित झालंय. याविषयी मतदारसंघात विजयाची खात्री प्रत्येक समर्थक देत आहे. काही मोजक्या प्रतिक्रिया प्रतिनिधी दयानंद सोनवणे यांनी घेतल्या आहेत.
काय कोणते विकासाचे मुद्दे आहेत आणि अण्णांनीच का निवडून यावं असं तुम्हाला वाटतं?
365 दिवस 24 तास फक्त या मतदारसंघामध्ये जर तुम्ही बघितलं तर सुरेश अण्णा धस हे एकमेव व्यक्ती असे आहेत जे लोकांच्या, सामान्य लोकांच्या सुखदुःखात उपलब्ध असतात. आणि त्या व्यतिरिक्त जे तीन लोक उभा होते यांचं जर तुम्ही इथून मागचा इतिहास किंवा इथून मागचं जर काम बघितलं तर हे फक्त निवडणुकीपुरते तुम्हाला बाहेर दिसतील. 2014 ते 19 मध्ये जे आमदार होते ते 19ला पडल्याच्या नंतर परत डायरेक्ट आताच लोकांपुढे आलेत आणि 19 ते 24 मध्ये जे आमदार झाले पुढे ते त्यांच्या आमदारकीच्या कालावधीत आलेच नाहीत. उलट त्यांनी विकासाचे काम करण्याव्यतिरिक्त स्वतःच स्वतःच्या नातेवाईकांमार्फत गुत्तेदारी करून आणि त्यांनाच सांभाळण्याचं काम हे त्यांनी केलं. त्यामुळे लोकांनी सपशेल त्यांना नकार दिला. याच्या व्यतिरिक्त एक भावी म्हणून आले होते, ते कायम भावी राहिले, ते फक्त टीव्हीवरच दिसत होते. त्यांनी लोक मतदारसंघाची त्यांना पूर्ण माहिती नव्हती. ते कधीच कोणाच्या सुखादुःखात कधी उपलब्ध होत नव्हते. हाच क्रायटेरिया लोकांनी धरून 24 तास 365 दिवस उपलब्ध राहणारा माणूस कोण आहे, आपल्या सुखदुःखात कोण उपलब्ध राहतो, हा व्यक्ती फक्त एकमेव सुरेश अण्णा धस आहे. त्यामुळे सामान्य लोकांनी, या मतदारसंघातल्या सामान्य लोकांनी सुरेश अण्णा धस यांना पसंती दिली. उद्या तुम्हाला निकालातून नक्कीच दिसेल की सुरेश धस हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.